नमस्कार माझ्या चाळीसगावकर बंधू भगिनी, माता भगिनी, तरुण भावांनो, लक्षामध्ये घ्या. विशेषतः पाटणा देवी ते कनाशी म्हणजे विशेषतः खरदई नाक्याकडून टाकळी प्रचा पासून तर पुढे खरदई, तरवाडे, नावे, डोमणे, टेकवाडे, बहाळ या परिसरातल्या सगळ्या शेतकरी किंवा जाणाऱ्या माझ्या विद्यार्थी सगळ्या बंधूंनो भगिनींनो लक्षामध्ये घ्या. ज्या ठिकाणी आज आपण उभा आहोत हा रोड पाटणा देवी ते कनाशी आपण अपग्रेड केला. पंचायत समिती, जिल्हा परिषद, महाराष्ट्र शासन याला गॅझेट केलं आणि याला स्टेट हायवे करून त्याला निधी मिळवला. आठवतंय का आपल्याला? याच खरदई रोडला मग स्वयंवर मंगल कार्यालय असेल, खड्डे असायचे, पाण्यामध्ये हा रोड असायचा, खड्ड्यामध्ये हा रोड असायचा आणि वर्षानुवर्ष असायचं. ते चित्र तुमच्या आशीर्वादामुळे बदललंय आणि म्हणून आज पाटणा देवीहून जो त्या ठिकाणी येणारा रस्ता वलठाण पिंपरखेडनं चाळीसगावमधून आणि चाळीसगावमधून परत खरदई नाक्या रेल्वे गेटकडून जो जाणारा कनाशीला, याला आपण शक्ती भक्ती मार्ग नाव दिलं आणि शाश्वत विकास याला म्हणतात. कागदावरचा विकास नाही, आपण पूर्ण केला. आणि बघा आठ वर्ष झाले, सात ते आठ वर्ष रोड जसा तसा आहे. गुणवत्ता देखील केली, कनेक्टिव्हिटी केली आणि असा एक नाही, असे चाळीसगाव तालुक्यातले सतरा रोड गॅझेट करून अपग्रेड केले आणि चाळीसगावच्या जवळजवळ दोनशे किलोमीटर लांबीला आपण त्या ठिकाणी अपग्रेड करून दळणवळणाची साधनं उपलब्ध करून दिली. चाळीसगावकरांनो, माझी विनंती तुम्हाला, आता जो कागदावरचा विकास, जो ऑनलाईन विकास, जो फसवा विकास, जो यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्या पुढे खोटे बाईट्स घेऊन दाखवला जातोय, तो शाश्वत नाहीये. याने दळणवळण वाढलं, आठ वर्षाची गुणवत्ता तशी, अन्यथा आठ दिवसापूर्वी केलेला रोड आता उखडतोय, गुणवत्ता नाहीये. आणि हा रोड मी नाही केला, माझ्या साडूने, पाहुण्याने, मावण्याने नाही केला. हा हा चांगल्या कॉन्ट्रॅक्टरकडनं इल ऑनलाईन टेंडर पद्धतीने त्यांनी केला आहे, गुणवत्ता पूर्ण केलेला आहे. त्यामुळे माझी विनंती तुम्हाला, शाश्वत गुणवत्ता आणि कराचा तुमचा आमचा पैसा कुठे जातोय बघा. कोण श्रीमंत होतोय, कोण गरीब होतोय, कोणाच्या मुखामध्ये हारी आहे आणि हातामध्ये सुरी आहे, ओळखा आणि मशालच्या माध्यमातून वीस तारखेला आपण क्रांती करूया. धन्यवाद.